नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं, गोष्ट आमच्या सन्मानीचं.
नमस्कार मित्रांनो, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी तुमच्यापैकी एक सामान्य माणूस आज तुमच्याशी भूतकाळ आणि वर्तमानातील राजकारणावर मनमोकळं चर्चा करायला आलेलो आहे. आपल्या देशाच्या राजकारणाचा विचार केला तर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे भूतकाळातील घटना आजही आपल्या वर्तमानातील राजकारणावर खोलवर परिणाम करत आहेत. आपल्या इतिहासात अनेक राजकीय उलथापालथी झाल्या, अनेक विचारांनी जन्म घेतला आणि अस्तही पावल्या. त्यावेळच्या सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीनुसार राजकारण्यांनी भूमिका घेतल्या, धोरणे आखली. त्या धोरणांचे काही चांगले परिणाम झाले असतील तर काही वाईट, पण त्यावेळच्या निर्णयाचे भूत आजही आपल्या मानगुटीवर बसलेले आहे. उदाहरण द्यायचं झालंच, फाळणीनंतरच्या जखमा आजही पूर्णपणे भरलेल्या नाहीत. त्यावेळच्या राजकीय निर्णयाचे पडसाद आजही समाजात आणि राजकारणात उमटताना दिसतात. विशिष्ट समुदायांमध्ये असलेल्या विश्वास सीमावरचा तणाव हे त्याचे दुष्परिणाम आहेत. पिढ्यान पिढ्या या भूतकाळाच्या ओझ्याखाली हे सगळं दबलेलं आहे. आता येऊया वर्तमानातील राजकीय शतरंजाकडे. आजचं राजकारण म्हणजे एक गुंतागुंतीचा खेळ झाला आहे. आरोप प्रत्यारोप, वैयक्तिक टीका, खोट्या बातम्यांचा प्रसार हे नित्याचं झालंय. विचारधारा बाजूला पडली आहे आणि केवळ सत्ता मिळवणे हेच अंतिम ध्येय बनले आहे. आजकाल निवडणुकीच्या तोंडावर आश्वासनांचा पाऊस पडतो, मोठ्या घोषणा केल्या जातात, पण निवडणुकीनंतर त्या किती पूर्ण होतात हा प्रश्न कायमच अनुत्तरित राहतो. लोकांना भावनिक मुद्द्यांमध्ये गुंतवून ठेवले जाते आणि मूळ समस्याकडे दुर्लक्ष केले जाते. बेरोजगारी, महागाई, शिक्षण, आरोग्य यासारख्या महत्त्वाच्या विषयावर ठोस उपाययोजना करण्याऐवजी केवळ आरोप प्रत्यारोपांमध्येच वेळ वाया घालवला जातो, असं माझं मत आहे. मित्रांनो, आपलं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. मी आपल्या कमेंटची वाट बघेन. विषय थोडा वेगळा आहे, व्हिडिओ थोडा लांब होतोय, पण आपण या विषयाला समजून घ्याल ही मी अपेक्षा करतो. आजच्या सोशल मीडियामुळे तर परिस्थिती आणखीन बिकट झाली आहे. कोणतीही बातमी शहानिशा न करता लगेच व्हायरल होते आणि लोकांच्या मनात गैरसमज निर्माण करते. ट्रोल आर्मी आणि फेक अकाउंट्सच्या माध्यमातून विरोधकांना बदनाम करण्याचे षडयंत्र रचले जाते. त्यामुळे सामान्य माणूस चांगल्या आणि वाईटमध्ये फरक कसा करणार हा मोठा प्रश्न. राजकारणामध्ये संवाद आणि समन्वयाचा अभाव दिसतो. सत्ताधारी पक्ष विरोधकांना शत्रू मानतो आणि विरोधक प्रत्येक गोष्टीत नकारात्मकता शोधते. रचनात्मक टीका आणि विधायक चर्चा बाजूला राहिली आहे. याचा फटका अर्थातच सामान्य जनतेला बसतो. विकास कामांमध्ये अडथळे येतात आणि लोकांच्या समस्या जैसे थे राहतात. या राजकीय बुद्धिबळामुळे सामान्य माणूस प्यादासारखा वापरला जातो असे अनेकदा वाटते. निवडणुकीच्या वेळी त्यांचे मत महत्वाचे ठरते, पण एकदा निवडणूक झाल्या की त्याचे म्हणणे ऐकणारे कोणी नसते. त्याला आपल्या मूलभूत हक्कांसाठी सुद्धा संघर्ष करावा लागतो. माझं तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे की आपण या राजकीय खेळाचे केवळ प्रेक्षक बनून राहू नका. जागरूक नागरिक म्हणून आपली भूमिका बजावा. भूतकाळातील चुकांमधून शिका आणि वर्तमानातील राजकारणावर विचारपूर्वक प्रतिक्रिया द्या. सोशल मीडियावर येणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवू नका. प्रश्न विचारा, सत्य शोधा आणि मतांचा योग्य वापर देखील करा. आपल्या देशाचे भवितव्य आपल्या हातात आहे. जर आपण सगळे मिळून योग्य आणि प्रामाणिक नेतृत्वाची निवड केली तर नक्कीच या राजकीय शतरंजाचा खेळ सकारात्मक दिशेने जाईल आणि आपल्या देशाचा विकास होईल. तर मित्रांनो, मी जो विषय मांडलाय तो थोडा वेगळा आहे. मला इतरांसारखं बोलता आलेलं नाहीये किंवा मी बोलू शकत नाही, परंतु मी मांडलेले विषय जर आपल्याला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आशा आहे आपण चॅनल सबस्क्राईब नक्की करा. एवढं बोलून मी आपली रजा घेतो. मी हेमंत कुमार केळकर आपली रजा घेतो.
सन्मान महाराष्ट्राचा तो दे जागा, मनात असू अभिमान, नात जुळत आपलं महाराष्ट्राचं.